पंधरा पंचवीस तीस पस्तीस चाळीस एक्कावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ सत्तर ऐंशी दोनशे एक एक दोन तीन अकरा एक्कावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न साठ साठ एकसष्ट पासष्ट सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी तीनशे एक एक दोन दोन तीन अकरा अकरा बा अकरा अकरा बारा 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 तेरा तेरा चौदा पंधरा वीस वीस एकवीस बावीस पंचवीस तीस चाळीस एक्कावन्न रुपये भारत एक्कावन्न रुपये भारत एक्कावन्न रुपये भारत हा एक्कावन्न बावन्न बावन्न रुपये सुधाकर बावन्न रुपये सुधाकर त्रेपन्न रुपये राऊत त्रेपन्न रुपये राऊत.
बावन्न. हे दोन चार शेवट हे चार घ्या आपली.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दोनशे एक रुपये धनु एक रुपये अफसर. हा एकशे एक्कावन्न एक्कावन्न रुपये एक्कावन्न एक्कावन्न रुपये एक्कावन्न एक्कावन्न रुपये एक्कावन्न बावन्न बावन्न त्रेपन्न साठ साठ रुपये साठ साठ रुपये सुधाकर साठ रुपये सुधाकर साठ रुपये सुधाकर साठ रुपये महाजन. तेरा चौदा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस एकवीस बावीस पंचवीस रुपये अफसर पंचवीस रुपये अफसर पंचवीस रुपये शुभम.
चार गोळा करा दोघे.
धन्यवाद.